भाईंदरच्या रस्त्यांवर मराठी अस्मितेचा आवाज घुमतोय. "माझं भाईंदर" म्हणणाऱ्या मराठी माणसाला मोर्चासाठी परवानगी नाकारली, कारण संघर्ष होईल. दरम्यान, मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात, मराठी माणूस संकुचित विचार करत नाही, पण हे वक्तव्य नेमकं कोणासाठी होतं? मराठी अस्मिता, पोलीस अडथळे आणि राजकीय स्पष्टीकरणं, हे आंदोलन आता नव्या वळणावर आहे. DEZ NEWS मराठी प्रतिनिधी जयसिंग दुधे, मुंबई.
देवेंद्र फडणवीस काही दिवसांपूर्वी इकडे एक मोर्चा निघाला दुसऱ्या पार्टीचा, तेव्हा ते म्हणाले की इकडचं सरकार आमचं आहे, केंद्राचं सरकार आमचं आहे, भाजप आम्हाला काही करणार नाही. आणि कुठेतरी या गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी हे सिद्ध केलं, या देवेंद्र फडणवीसने सिद्ध केलं की त्याला हे परप्रांतीय मोठे आहेत, मराठी माणूस मोठा नाहीये. त्या गुजरातच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला आम्ही सांगतो की मीरा भाईंदर हे मराठी माणसाचं आहे. मीरा भाईंदर, मुंबई, महाराष्ट्र.
या रस्त्यावरती चढून जे आंदोलन करतायत.